Man dhaga dhaga jodto nava या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला अभिनेता सार्थक म्हणजेच Abhishek rahalkar. तो मूळचा नाशिकचा. सध्या तो एकतीस वर्षाचा आहे. अभिषेकने एम एपर्यंत शिक्षण घेतलं. त्याला जशी अभिनयाची आवड आहे त्याचप्रमाणे तो हिंदी आणि उर्दू गझलांचे कार्यक्रमसुद्धा करतो. आज तो सार्थक म्हणून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. परंतु त्याचं सुरुवातीला स्वप्न काही वेगळंच होतं. घरची परिस्थिती सामान्य असल्यामुळे त्याला सरकारी नोकरी करायची होती. त्याने सरकारी नोकरी मिळवण्यासाठी अनेकदा परीक्षा दिल्या, परंतु त्यात त्याला काही कारणांमुळे अपयश आले. शेवटी त्याचं करिअर होतं चित्रपटसृष्टीत, पण त्यातही त्याला संघर्षाचा सामना करावा लागला. एका ब्रेकसाठी त्याला अनेक ऑडिशन द्यावा लागल्या. त्यातही त्याला जवळपास अपयशच येत असल्यामुळे तो नैराश्यात सुद्धा गेला. परंतु म्हणतात ना, प्रयत्नांना देव नक्की यश देतो. दरम्यानच्या काळात तो छोट्या मोठ्या भूमिका करतच होता. त्याला मोठा ब्रेक मिळाला स्वामिनी या मालिकेतून. कलर्स मराठीवरील स्वामिनीमध्ये अभिषेकने सदाशिव पेशवे ही भूमिका साकारली. यात तो प्रेक्षकांच्या मनाला अतिशय भावला. त्यानंतर वैदेही तू तेव्हा तशी या मालिकेत वल्लीच्या नवऱ्याच्या भूमिकेत तो आपल्याला दिसला. सध्या तो Man dhaga dhaga jodto nava या मालिकेत सार्थक म्हणून दिव्या पुहगावकरसोबत स्क्रीन शेअर करताना दिसत आहे. सार्थक म्हणून तो प्रेक्षकांच्या प्रचंड पसंतीस उतरला. पहिल्यांदाच तो मालिकेत मुख्य नायक म्हणून भूमिका साकारत आहे. आज तो अनेक मुलींचा क्रश आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.